यानंतर ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर पी बी सीतानगरे सर यांना अशी विनंती करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. सत्कारापूर्वी त्यांचा परिचय डॉक्टर कैलास पाटील देतील.
ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर प्रभाकर सीतानगरे सर यांचं वय 78 वर्ष असून ते मुखेडवासी आहेत. त्यांचं प्राथमिक माध्यमिक शिक्षण मुखेड येथे झालं, तर उच्च माध्यमिक शिक्षण सायन्स कॉलेज नांदेड येथून झालं. त्यांनी MBBS पदवी ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर येथून पूर्ण केली आणि त्यांनी तिथेच लेक्चररशिप पण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सोलापूर येथे लेक्चररशिप केली. त्यांनी मागील 50 वर्षापासून त्यांनी सीतानगरे हॉस्पिटलच्या माध्यमातून अविरत सेवा देत आहेत. त्यांचे कौटुंबिक बद्दल त्यांचे मोठे बंधू डॉक्टर NS Mukhedkar तालुक्यातील ते पहिले MBBS doctor होते. त्यांचे लहान बंधू बसवेश्वर कॉलेज लातूर येथे प्राचार्य होते. त्यांचे सर्व मुलं क्वालिफाईड आणि वेल एज्युकेटेड आहेत आणि त्यांनी मागील 50 वर्षापासून अखंडित अविरत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर बेलखोडे सर यांनी 1 लाखापेक्षा जास्त ट्युबेक्टॉमी केलेले आहेत.
ज्यांनी 1 लाखापेक्षा जास्त ट्युबेक्टॉमी केलेले आहेत, असे आमचे डॉक्टर बेलखोडे सर यांच्या हस्ते आमचा सत्कार व्हावा हे आमचं भाग्य समजतो मी. त्यानंतर डॉक्टर पुंडे साहेब, जे जगदविख्यात किंवा world famous snake bite treatment करणारे आहेत, ते डॉक्टर पुंडे साहेब, डॉक्टर वावधाने साहेब आणि डॉक्टर कोटगिरे साहेब. जवळजवळ हां, आज आम्हाला व्यक्त होण्याची संधी दिली त्याबद्दल मी वैद्यकीय संस्था आणि IMA Mukhed यांचं मी येथे ऋणी आहे. आम्ही ज्या काळामध्ये प्रॅक्टिस सुरू केली तो प्रॅक्टिस अत्यंत प्रतिकूल असा होता. आत्ताच आमचे डॉक्टर स्वामी साहेब आणि इंगोले साहेब यांनी सांगितल्यासारखं आम्ही त्या काळामध्ये आपले मोटरसायकल घेतले की खेळायला जायचं, तिथं आपल्या ट्रीटमेंट चालू करायची आणि आपला जास्तीत जास्त प्रचार कसा होईल, लोकांना कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. कारण त्या काळामध्ये परिस्थिती अत्यंत म्हणजे प्रतिकूल अशी होती आणि तरी आपण त्या ह्याच्यामध्ये तग धरून राहावं या उद्देशानं आम्ही सकाळी उठून जात होतो. त्या काळामध्ये बरेचसे ते समजा गॅस्ट्रोचे पेशंट आहेत, कॉलराचे पेशंट आहेत. आणि त्या काळात काय साधनं अत्यंत तोकडी होती. जी साधनं होती त्या त्या काळामध्ये त्याच्या सहाय्यानं आपण होईल तेवढं हे करायचं आणि नाही तर मग आता शेवटी कुठे रेफर करायचं. हा त्यावेळेचा आमचा हे म्हणजे व्यवसाय किंवा ठरलेला हे होता. तरी पण त्या काळामध्ये ते डॉक्टर वावधाने साहेब, डॉक्टर कोटगिरे साहेब यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि त्यांच्याकडून बरेचसे आम्ही ते प्रॅक्टिस कशी करावी याचं नुसखे किंवा हे शिकलो होतो आम्ही त्यांच्याकडून. पेशंटला त्यांच्या भाषेमध्ये बोलणं हे अत्यंत म्हणजे आवश्यक आहे आपल्या प्रॅक्टिसमध्ये, ते पण त्यांच्याकडून शिकलो. तरी पण तो काळ आहे ते आमचा तसा पहिला तर आम्ही सुखाचाच गेला. आता जी आता कॉम्पिटिशन झाली आहे ती त्या काळात नव्हती ती. तर गेलेला काळ हा अत्यंत सुखाचा आहे असं समजतो आणि तुम्हा सर्वांचा इथे ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.